Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जळगाव दौऱ्याच्या वेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन आणि थरार घटना घडल्या. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवला, तर दुसरीकडे काँग्रेसच्या माजी तालुकाध्यक्षांनी आत्मदहनाचा प्रयत्न करत प्रशासनाची खळबळ उडवून दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धरणगाव येथील क्रांतीवीर खाजाजी नाईक यांच्या स्मारकाचे लोकार्पण व ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन या कार्यक्रमासाठी जळगाव दौऱ्यावर आले होते. सकाळी 10 वाजता त्यांच्या ताफ्याचे जळगावच्या आकाशवाणी चौकातून धरणगावकडे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माजी जिल्हाध्यक्ष कल्पिता पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय लढा थांबणार नाही अशा घोषणा देत त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या वाहनांच्या ताफ्यासमोर जोरदार निषेध व्यक्त केला. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलकांना बाजूला केलं. याचवेळी आकाशवाणी चौकात आणखीन एक गंभीर घटना घडली. जळगाव काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष संजय वराळ यांनी देखील मुख्यमंत्र्यांच्या वाहनांच्या ताफ्यासमोर अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर हे नाट्य घडलं, मात्र पोलीस यंत्रणेने प्रसंगावधान राखत त्वरित त्यांना ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला.
त्या अँगलने घे.
मोदी सरकार, फडणवीस सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
मोदी सरकारचा, फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो, शेतकरी विरोधी सरकारचा, फडणवीस हाय हाय, फडणवीस मोदी सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी फडणवीस सरकार, सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार
पुलिस को आगे करती है,
फडणवीस सरकार,
आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
शेतकरी विरोधी भाजप सरकारचा
निषेध असो, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
फडणवीस.
काय सांगाल, या ठिकाणी आपण फडणवीस सरकारचा निषेध केलेला आहे, काय सांगाल?
क्या बात है, गर्दी करायची.
आज आम्ही फडणवीस हे धरणगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आज आम्ही त्यांचा निषेध इथं केलेला आहे. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं की तुमचा सातबारा आम्ही कोरा करणार.
कोरा करू, 3 वेळा बोलले फसवणीस साहेब, फसवणीस साहेब 3 वेळा बोलले, कोरा करू, कोरा करू, कोरा करू.
कोरा करू, कोरा करत नाही हा फसवणूक.
मात्र सरकारने सत्तेत आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं आश्वासन हे पाळलं नाही. या उलट 2023ला शासनाने GR काढला होता मे 2023ला की शेतकऱ्यांना हेक्टरी 2000 मदत करणार. त्यानंतर 2024 मध्ये शासनाने सुधारित GR काढला 1 एप्रिल 2024ला की आम्ही हेक्टरी 3000 शेतकऱ्यांना मदत करणार. आणि त्यामुळे आता जेव्हा शेतकऱ्यांचं केळीचं आणि इतर पिकांचं नुकसान ह्या सगळ्या पावसामध्ये झालं मागच्या काळात, तेव्हा शासनाने हेक्टरी वाढीव मदत देणं गरजेचं होतं. मात्र शासनाने पुन्हा एकदा नियम लागू केला की ती मदत 2023च्या GR नुसार म्हणजे हेक्टरी फक्त 2000 मदत करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा हलाखीच्या परिस्थितीत असताना अजूनच हलाखीत जाणार आहे. शेतकऱ्याला मारण्याचं धोरण हे भाजप सरकारने ठेवलंय.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. कपाशीचे आज पण
त्याच्यामुळे
मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांचे, विम्याचे पैसे सुद्धा मिळाले नाही
6,000 रुपये कपाशी विकली जाते.
शेतकऱ्यांचा उतारा कोरा झालाच पाहिजे.
मागचे.
शेतकऱ्याचा सातबारा
पेस्टिसाईड असेल,
कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सरकारने कोरा झाला पाहिजे आमची मागणी.
कोरा झालाच पाहिजे.
मागचे विम्याचे पैसे मिळालेच पाहिजे, मिळालेच.
हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे.
सांगा काय?
मटेरियलचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, सगळे भाव बघा. आज कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही. हे सरकार एक नंबरच्या नालायक सरकार आहे. त्याच्यासाठी हा फसवणीस लोकांना फसवतो, त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथं शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सरकार राहणार नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू. हा महाराष्ट्र आहे, फुले शाहूंचा आहे, यांना कोरा केल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही सांगतोय.
यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा उतारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये. तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा.
एक वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे, दर 7 मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची. दर 7 मिनिटाला 10,000 रुपये कपाशीचा भाव होता, 5-6 हजार रुपये सुद्धा कपाशी गेली नाही. मक्याला 2100-2200 रुपये भाव होता, 2500 रुपये तुमचा याचा भाव आहे. अत्यंत अडचणीत हा शेतकरी आहे. बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना, ज्वारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले, कोरा करतो, कोरा करतो, कोरा करतो.
ज्वारी खरेदी बंद आहे.
फसवणीस साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषणामध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही.
अडाणी अंबानीचे कर्ज माफ करणार.
आणि आता म्हणतायत आमच्याजवळ पैसे नाहीत, आमची आर्थिक परिस्थिती डबघाईस गेली सरकारची, तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती. आमच्या शरद पवार साहेबांनी 71,000 कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती.
करोडो करोडो रुपये
उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती. फसवणीस साहेब सांगतात, फसवणीस म्हणतोय साहेब, फसवणीस साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिलेला नाही. ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमची परिस्थिती डब पाहिजे. लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला, निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये. हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असो आणि निषेध करतोय. आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे, सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे.
सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली.
तू मारू नका, मी मेलेला ऑलरेडी, मेलेला मी. अतुल वंजारी माझ्या परिवारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तो चोऱ्या करायला लावतो. 5 वेळेत चोऱ्या झालेल्या, 4 कोटी रुपयाचं काम चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याच काळातलं काम आहे. साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे. माझे 5 वेळेस ताराच्या चोऱ्या झाल्या, सगळ्या गावाच्या चोऱ्या सापडता. अतुल वंजारीकडे तपास नसताना अतुल वंजारी, अतुल रघुनाथ वंजारी, बक्कल नंबर 1428.
कोण येते, कोण येते?
ह्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. SP याच्यावर कारवाई करत नाही. काल आयजींना भेटायला गेलो होतो, आयजींनी सुद्धा सांगितलं की करतो. अहो, MD drugs सुद्धा याचा समाविष्ट आहे. ड्रग्सचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे.
आज या ठिकाणी तुम्ही काय केलं नेमकं?
मी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आलेली, मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या SP वरती सुद्धा, SPनी त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. MD ड्रग्सचा प्रकरण खूप मोठा आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे खाऊन घ्यायचे, जिथे जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा CIT झालेला आहे, त्याच्या मी पोराचे ॲडमिशन घेऊ शकत नाही. माझे 4 कोटी रुपये अडकलेले आहेत. अतुल वंजारीनी माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहेत. रामकृष्ण वाणीकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळची संध्याकाळची रात्री 10 ते सकाळच्या 12पर्यंत तो मला घेऊन बसायचा. हा रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. 8 म्हणजे मला फिरवलं. LCBकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी 50 गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराळे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनवर काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाब आपण मला न्याय द्यावा. मला मारून टाका तुम्ही, मारून टाका. वाल्मिक कराड तयार दुसरा अतुल मध्ये वाल्मिक कराड आज तो दुसरा आकार झाला जळगाव जिल्ह्यामध्ये. पोलीस जळगाव जिल्हा पोलीस चालवतो तो. पोलिसांचा सगळ्या खात्यात चालवतो. SP सुद्धा घाबरतात त्यांना. का कारवाई करत नाही? काय वाल्मिक कराड दुसरा तयार झालेला आहे. अतुल वंजारी म्हणजे वाल्मिक कराड आकाचा आका.
लागून जाईल त्याला.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.